नमस्कार, मी शुभमराज, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आता पाहूयात आजच्या टॉप नाईन न्यूज. राधानगरी फोंडा मार्गावर अज्ञात वाहनाची दुचाकीला पाठीमागून धडक दिल्याने धडकेत दुचाकीवरील बंडोपंत आनंदा पाटील वय पन्नास राहणार घोटवळे हे जागीच ठार झालेत, तर त्यांचे भाऊ विश्वास आनंदा पाटील वय अठ्ठेचाळीस हे गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेची नोंद राधानगरी पोलीस ठाण्यात झाली आहे. जखमींवर राधानगरी ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार केल्यानंतर पुढील उपचारासाठी कोल्हापूरला पाठवण्यात आले.
याबाबत अधिक माहिती अशी की घोटवडे तालुका राधानगरी येथील बंडोपती पाटील आणि विश्वास पाटील हे दोघे भाऊ तहसील कार्यालयात कामानिमित्त आले होते. काम उरकून गावी जात असताना कार्यालयापासून दोनशे मीटरवर आल्यानंतर पाठीमागून भरधाव येणाऱ्या अज्ञात वाहनाने मागून जोराची धडक दिल्याने मोटरसायकलवरील बंडोपती पाटील हे जागीच ठार झाले. अपघातात मोटरसायकल सुमारे तीस फूट फरफटत गेल्यानंतर वाहन चालक वाहनासह सुसाट वेगाने पसार झाला. अज्ञात वाहनाच्या शोधासाठी मार्गावरील सीसीटीव्ही फुटेज राधानगरी पोलिसांकडून तपासले जात आहे. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार कृष्णात खामकर व दत्तात्रय शिंदे करीत आहेत.
राधानगरी तालुक्यातील ठिपकुर्ली येथे दूषित पिण्याच्या पाण्यामुळे कावीळ आजाराचा प्रसार झाला होता. ठिपकुर्ली प्राथमिक आरोग्य विभागाच्या आणि तेथील स्थानिक लोकप्रतिनिधींच्या अथक प्रयत्नांना यश आल्यामुळे हा कावीळ आजार आणि याचा प्रसार आटोक्यात आणण्यात आला. याबद्दल आरोग्य प्रतिनिधींचे सत्कार आणि त्यांचा सन्मान मनसे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांच्या हस्ते करण्यात आला.
राधानगरी तालुक्यातील ठिकपुर्ली येथे दूषित पिण्याच्या पाण्यामुळे कावीळ आजाराचा प्रसार झाला होता. ठिकपुर्ली प्राथमिक आरोग्य विभागाच्या व तेथील स्थानिक लोकप्रतिनिधींच्या अथक प्रयत्नांना यश आले. हा कावीळ आजार व प्रसार आटोक्यात आणल्याबद्दल या आरोग्य प्रतिनिधींचे व सरपंच, सदस्य व स्थानिक नागरिकांचे माननीय मनसे जिल्हाध्यक्ष नागेशदादा चौगले, राधानगरी विधानसभा संघटक नरेंद्र जायले यांच्या सूचनेप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सामाजिक उत्तरदायित्व याप्रमाणे काम केल्याबद्दल राधानगरी आरोग्य अधिकारी डॉक्टर आर आर शेट्टी, ठिकपुर्ली प्राथमिक केंद्राचे मुख्य डॉक्टर अंजू सिंह, डॉक्टर रुपाली गायकवाड, आरोग्य सेवक अधिकारी रवींद्र परीट, नर्स कर्मचारी यांच्या कामाचा गौरव करून त्यांना पुष्पगुच्छ, शाल व सन्मानपत्र मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष युवराज येडुरे यांच्या हस्ते व ठिकपुर्ली गावचे सरपंच प्रल्हाद पाटील, कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच मनसे राधानगरी तालुका अध्यक्ष राजेंद्र चव्हाण व राहुल कुंभार यांच्या उपस्थितीत कावीळ नियंत्रण योद्ध्यांना कार्याचा सन्मान केला.
यावेळी मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष युवराज येडुरे, तालुका अध्यक्ष राजेंद्र चव्हाण, राहुल कुंभार, सरपंच प्रल्हाद पाटील, दीपक जरग, सौरभ कांबळे, दयानंद भोईटे, विजय पवार, अमित कोरे, अशोकराव पाटील, आरोग्य सेविका, डॉक्टर कर्मचारी, ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी स्टेडियमचे काम पंधरा एप्रिलपर्यंत पूर्ण करा. कुणाच्याही सांगण्यावरून काम बंद ठेवण्याची गरज नाही. विकासाच्या आडवे कोण येत असेल तर त्यांना सोडणार नाही, असा इशारा आमदार जयश्री जाधव यांनी दिला.
छत्रपती शिवाजी स्टेडियमचे काम पंधरा एप्रिलपर्यंत पूर्ण करा. कुणाच्याही सांगण्यावरून काम बंद ठेवण्याची गरज नाही. विकासाच्या आडवे कोण येत असेल तर त्यांना सोडणार नाही, असा इशारा आमदार जयश्री जाधव यांनी दिला. छत्रपती शिवाजी स्टेडियमचे काम बंद ठेवण्याची सूचना देणाऱ्या वाघाचं मांजर करण्यासाठी कोल्हापुरातील खेळाडू दांडके घेऊन उभे आहेत. त्यांनी मैदानावर येऊन दाखवावेच, असे आवाहन यावेळी खेळाडूंनी व्यक्त केले. छत्रपती शिवाजी स्टेडियमचे काम बंद आहे. यामुळे आमदार जयश्री जाधव यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, ठेकेदार व खेळाडू यांच्यासह मैदानाची पाहणी केली आणि अनेक प्रश्न उपस्थित करत ठेकेदार व अधिकारी यांना धारेवर धरले. आमदार जयश्री जाधव म्हणाल्या, छत्रपती शिवाजी स्टेडियम ही कोल्हापूरची अस्मिता आहे. स्टेडियमचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी सातत्याने पाठपुरावा केला. यामुळे छत्रपती शिवाजी स्टेडियममधील मैदानाचे सपाटीकरण आणि ड्रेनेज लाईनच्या कामासाठी एक कोटी चौऱ्याण्णव लाख रुपयाचा निधी मिळाला आहे. या कामाची सुरुवात झाल्यानंतर कोणाच्या तरी सूचनेवरून काम बंद ठेवण्यात येते ही बाब संतापजनक आहे. पंधरा दिवस काम बंद आहे, यामुळे खेळाडूंचे नुकसान झाले आहे. याची जबाबदारी कोण घेणार? हे सार्वजनिक काम आहे, माझ्या घरचे नाही. काम त्वरित सुरू करा, मशिनरी व मनुष्यबळ वाढवा, काही पण करा, पण पंधरा एप्रिलपर्यंत गुणवत्तापूर्ण काम झालेच पाहिजे, अशी सूचना आमदार जाधव यांनी यावेळी दिली. आर्थिक मागणीतून स्टेडियमचे काम बंद ठेवणाऱ्याचे नाव जाहीर करा. कोल्हापुरातील जनतेकडून भीक मागून त्यांना पैसे देऊ, अशा प्रक्रिया यावेळी खेळाडूंनी व्यक्त केल्या. छत्रपती शिवाजी स्टेडियमचे काम बंद ठेवण्याची सूचना देणारा वाघ कोण आहे? त्याचे पद काय? त्याला तो अधिकार आहे का? त्या वाघाला एकदा स्टेडियममध्ये आणा, त्याचं मांजर करण्यासाठी आम्ही दांडकं घेऊन सज्ज आहोत, असा इशारा यावेळी खेळाडूंनी दिला. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता महेश कांजर, राजेंद्र वारके, ठेकेदार मिलिंद निकम, पीटीएमचे अध्यक्ष राजू ठोंबरे, दिलबहारचे कोच धनाजी सूर्यवंशी, बालगोपाळचे आशिष कारेकर, सतीश आडनाईक, राजू काशीद, शिवाजी पाटील, सुनील ठोंबरे, प्रमोद भोसले, सचिन निकम, राजेश बांदार, सचिन कुराडे, प्रमोद भोसले, महेश जाधव, अभिजित पवार, संदीप पवार, स्विमिंगचे कोच प्रभाकर डांगे, क्रीडा अधिकारी रोहिणी मोकाशी, सोहम कारेकर, अरुण पाटील यांच्यासह बारामाईम तालीम, दिलबहार तालीम, सुबराव गवळी तालीम, बालगोपाळ तालमीचे खेळाडू, क्रिकेट व फुटबॉलचे खेळाडू आणि मॉर्निंग वॉकला आलेले नागरिक उपस्थित होते.
केंद्र सरकारने बाजार समितीच्या धोरणात बदल करून निवडणुका न घेता कायमस्वरूपी प्रशासकाची नेमणूक करून कारभार करण्याचा निर्णय घेतला आहे. हा देशातील शेतकऱ्यांच्या अधिकारावर गदा आणणारा असल्यामुळे केंद्र सरकारने तातडीने हा निर्णय मागे घ्यावा, अन्यथा सोमवार दिनांक सव्वीस रोजी राज्यातील बाजार समित्या बंद ठेवून या निर्णयास विरोध करणार असल्याची माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी दिली.
अन्यथा सोमवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी राज्यातील बाजार समित्या बंद ठेवून या निर्णयास विरोध करणार असल्याची माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी दिली. केंद्र सरकार देशातील बाजार समित्यांच्या निवडणुका न घेता कायमस्वरूपी प्रशासक नेमणूक कारभार करण्याचा निर्णय घेत आहे. शासन नियुक्त प्रशासक मंडळ म्हणजे सात बारा नावावर असणारे सत्ताधिकारी, पक्षाचे कार्यकर्ते आणि निवडणुकीला देणग्या देणारे व्यापारी हेच त्या प्रशासक मंडळामध्ये असतील. या निर्णयाने समित्यांमध्ये एकाधिकारशाही निर्माण होऊन शेतकऱ्यांचे अधिकार संपुष्टात येणार आहेत.
चांदोली प्रकल्पग्रस्तांसाठी दोनशे पंधरा हेक्टर जमीन पंधरा वर्षापूर्वी निर्वणीकरण करण्यासाठी दिली होती आणि तीनशे अठरा हेक्टर दोन वर्षांपूर्वीच पसंती दिली आहे. यापैकी दोनशे पंधरा हेक्टर जमीन ही आठ दिवसात वटपास उपलब्ध होईल. प्रकल्पग्रस्तांच्या शेतीला पाणी देण्यासाठीचा प्रस्ताव तातडीने शासनाकडे पाठवावा असे निर्देश जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिले.
पुनर्वसन प्राधिकरणासोबत बैठकीसाठी पत्र पाठवणार असल्याचे त्यांनी सांगितले. चांदोली अभयारण्यग्रस्तांचे गेल्या चोवीस दिवसांपासून विभागीय वन कार्यालयासमोर आंदोलन सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर बुधवारी जिल्हाधिकारी येडगे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. यावेळी डॉक्टर भारत पाटणकर, उपवनरक्षक जी गुरुप्रसाद, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, कार्यकारी अभियंता D D Shinde, Sampat Desai, Santosh Gotal, Maruti Patil, D K Bodke यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
कळंबा आणि पाचगावसह उपनगरांच्या पिण्याच्या पाण्याचे मुख्य स्रोत असणाऱ्या कळंबा तलावातील पाणी पातळीत झपाट्याने घट होऊ लागली आहे. फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात पाणी पातळी पंधरा फुटांवर गेल्याने यंदा ऐन उन्हाळ्यात पाणी प्रश्न पेटणार हे निश्चित.
फेब्रुवारीत दैनंदिन तापमानात वाढ झाल्याने बाष्पीभवनाचा वेग प्रचंड वाढला असल्याने तलाव पात्रातील शाहूकालीन विहीर उघडी पडायला सुरुवात झाली आहे. आज मितीला तलावातून कळंबा ग्रामपंचायत दररोज एक तर पालिका आठ एम एल डी पाणी उपसा करते. तलावातील जलचरांच्या अस्तित्वासाठी पावसाळ्याच्या सुरुवातीपर्यंत किमान दहा फूट मृत पाणीसाठा अर्थात डेड वॉटर शिल्लक ठेवावेच लागते. याचा अर्थ फक्त पाच फूट पाणीसाठ्याचाच उपसा प्रशासनास करावा लागणार. ऐन उन्हाळ्यात पुढील तीन महिने नागरिकांची पाण्याची गरज पूर्ण करण्याचे संबंधित प्रशासनापुढे मोठे आव्हान आहे. वाढत्या उन्हाच्या तडाख्यामुळे तलावातील पाण्याचा वापर अंघोळ, जनावरे, गाड्या, कपडे धुण्यासाठी होत असल्याने पाण्याचा उग्र वास येत आहे.
जिल्हाधिकारी कार्यालयाजवळील अमेरिकन मिशन बंगला म्हणून नोंद असलेल्या सत्तावन्न एकर सतरा गुंठे सरकारी जमिनीपैकी अठ्ठावीस एकर जमिनीवर बिल्डर ट्रस्टींनी अनधिकृत बांधकाम आणि कब्जा केला आहे. नगर भूमापन अधिकाऱ्यांनी करवीर प्रांताधिकाऱ्यांना नुकत्याच दिलेल्या अहवालातून ही धक्कादायक माहिती पुढे आली आहे.
या जमिनीचे प्रत्येक वर्षी लचके तोडून त्यावर बेकायदेशीरपणे बांधकामे होत असताना महापालिका, नगररचना आणि महसूल विभाग यांनी बघ्याची भूमिका घेतल्याचेही स्पष्ट झाले आहे. या जमिनीवरील अतिक्रमण काढण्याऐवजी ढपला पाडून आणि राजकीय दबावाला शरण जाऊन अभय दिले जात असल्याचाही आरोप होत आहे. शहराच्या मध्यवस्तीत असलेली ही जमीन सरकारी आहे. करवीर तहसीलदारांनी वाद मिळकतीवरील अतिक्रमण काढावे. करवीर प्रांताधिकाऱ्यांनी या मिळकतीमध्ये झालेल्या सर्व व्यवहाराची अनियमिततेची चौकशी करून शर्तभंगाचीही कारवाई करावी, असा आदेश तत्कालीन जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दिला. त्यानंतर करवीर तहसीलदारांनी अतिक्रमण काढण्यासंबंधीची काहीही कारवाई केलेली नाही. या आदेशाच्या अंमलबजावणीला केराची टोपली दाखवल्याचे तक्रारदार दिलीप देसाई यांचे म्हणणे आहे.
राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भाजप प्रवेशाच्या चर्चेतील हवा काढून घेतली असली तरी त्यांच्या मतदारसंघात विरोधक राजकीय हवा तयार करण्यासाठी सरसावले आहेत.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दौऱ्याच्या निमित्ताने त्यांचा शिवसेनेचा गट शक्ती प्रदर्शनाची जोरदार तयारी करीत असल्याने जयंत सेना अस्वस्थ दिसत आहे. जयंत पाटील यांच्या बालेकिल्ल्यात पंचवीस फेब्रुवारी रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येत आहेत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील दावा मजबूत करीत एकीकडे राजू शेट्टी यांना टार्गेट केले जात आहे, तर दुसरीकडे जयंत पाटील यांचा मतदारसंघ काबीज करण्यासाठी रणनीती आखण्यात येत आहे.
अजित राज फाउंडेशनच्या वतीने चॅरिटी बिगिन्स ॲट होम या ब्रीदवाक्याने जीवन संगीत ग्रुप याच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त ताल से ताल मिला ती थीम घेऊन भव्य दिव्य असे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
अजितराज फाउंडेशनच्या वतीने चॅरिटी बिगिन्स ॲट होम या ब्रीदवाक्याने जीवन संगीत ग्रुप यांच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त ताल से ताल मिला ही थीम घेऊन भव्य दिव्य असे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी या कार्यक्रमासाठी प्रेक्षक वर्गाने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आयोजकांनी आवाहन केले आहे. या कार्यक्रमाचे आयोजन शाहू स्मारक भवन, दसरा चौक, कोल्हापूर येथे करण्यात आले आहे. जीवन संगीत ग्रुप कोल्हापूर यांच्यामार्फत समाजामध्ये अनेक प्रेरणादायी उपक्रम राबवण्यात येतात. वंचित व गरजू घटकांसाठी नेहमीच मदतीला अग्रेसर असतात. तरी या कार्यक्रमासाठी आवर्जून प्रेक्षकांनी उपस्थिती दर्शवावी असे प्रतिपादन आयोजकांनी केले आहे.
तर या होत्या आजच्या टॉप नाईन न्यूज. उद्या भेटूयात संध्याकाळी आठ वाजता नव्या टॉप नाईन न्यूजसह. तोपर्यंत पाहत रहा S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.